धर्माचे राजकारण करून हिंदू मुसलमान विभाजन करून भाजपने हे राजकारण केलेले आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्याची जनता सुद्धा बळी पडली. नेमके काँग्रेसचे तालुका प्रमुख तथा जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे काय म्हणाले ते आपण ऐकू.
आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे तालुका प्रमुख सुधाकर दादा पाटील. अं, दादा, एकंदरीत जर महाविकास आघाडीचा जर विचार जर केला मतदारसंघामध्ये संपूर्णमध्ये काँग्रेस हा हद्दपार झालेल्या जिल्ह्यातून फक्त DARYAPUR वगळता, काय सांगू शकता?
नाही, आता बीजेपी हा पक्ष तुम्हालाही माहीत आहे, धर्माचं राजकारण करून लोकांना विभाजित करून हिंदू मुसलमान असा हा भेदभाव करून त्यांनी या जिल्ह्याचं वातावरण संपूर्ण गढूळ केलेलं आहे आणि त्याला या जिल्ह्यातली जनता बळी पडली. त्याच्यामुळं काँग्रेसचे जे काही उमेदवार पडले त्याचा तो भाग आहे.
आज जर मतदारसंघाचा जर विचार जर केला तर दोन मातब्बर नेते आपल्या जिल्ह्यातून पडलेले आहेत. पहिल्या म्हणजे काँग्रेसच्या फायरब्रँड समजल्या जाणाऱ्या यशोमतीताई ठाकूर, त्यानंतर बच्चूभाऊ कडू आणि बबलूभाऊ देशमुख आणि सुनील भाऊ देशमुख. एकंदरीत कसं चित्र तयार झालेलं आहे जिल्ह्यामध्ये?
तुम्हाला याच्या आधी मी सांगितलं की एवढं धर्माच्या नावाचं बालकडू पाजलं लोकांना की ते लोकांच्या डोक्यातून अजूनही निघालेलं नाही, निघणार नाही. त्याला हे सर्व ही जी परिस्थिती या जिल्ह्यात निर्माण झाली त्याला कारणीभूतच ते यांची जे विचारधारा आहे बीजेपीची ते कारणीभूत आहे.
अ, एकीकडे महायुतीचे जे काही पक्षाचे काही पदाधिकारी आहेत ते असं सांगत आहेत की महाविकास आघाडीचे नेते हे जनतेपर्यंत पोहोचलेच नाहीत, त्यामुळे आम्हाला हे घवघवीत यश मिळालेलं आहे.
नाही नाही, जनतेपर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत सर्वच काँग्रेसचे उमेदवार गेले, परंतु मतदारामध्ये यांनी असा काही संभ्रम निर्माण केला होता की त्याला शेवटी मतदार सुद्धा त्या बीजेपीच्या ज्या त्यांचा धर्माचा एजेंडा आहे त्याला बळी पडले.
आता नेमकी महाविकास आघाडीमध्ये कशा पद्धतीनं, कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पण सुद्धा निवडणुका होणार आहेत, नगरपालिका, जिल्हा परिषद, कशा पद्धतीनं आखणी आता महाविकास आघाडी करणार आहे?
तो प्रश्न आता वरच्या लेवलचा आहे. वरचे मुंबईतले नेते पुढचा काय आदेश देतात त्याच्यावर अवलंबून आहे.